एवढं काही नसावं लागतं. महादेव असतात त्या कुस्तीला पंच. कुस्तीला सुरुवात. कुस्ती पुकारून लावा. मुली लढाई लागलेली आहे. चंद्रकांत शिंगाडे पिंपरी, दादा शिंगाडेचा चिरंजीव आणि केशव बिचकुले गारकुले सरपंच अशोक बिचकुले यांचा चिरंजीव अशी कुस्ती लागलेली आहे. इकडं दोन मुली लढाई लागलेली आहेत, रोहिणी आणि श्रद्धा. मगाशी सांगितलं, प्रत्येकाला वाटतं आमची मुलगी कलेक्टर झाली पाहिजे, आमची मुलगी तहसीलदार झाली पाहिजे, आमची मुलगी इंजिनियर झाली पाहिजे, वैमानिक झाली पाहिजे. मग पैलवान का होऊ नये? आता चूल आणि मूल राहिलेलं नाही. आता मुली कुस्ती क्षेत्रात अग्रेसर झालेले आहेत. 125 कोटीचा भारत देश, 118 खेळाडू ऑलिम्पिकला गेले होते. भारत देश पदकापासून वंचित होता. एका मुलीने शान राखली, पदक मिळवून दिला आणि भारताचा तिरंगा झेंडा उंचावरती गेला, राष्ट्रगीत गायलं गेलं. बरोबर. खऱ्या अर्थानं आता मुलींच्या कुस्तीला चांगले दिवस आलेले आहेत. 3 महिला महाराष्ट्र केसरी झालेल्या आहेत. महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा चालू झालेली आहे. पूर्वीचा काळ घरात पैलवान सांभाळणं, घराण्याची परंपरा, गावचं वैभव म्हणून पैलवान सांभाळला जात होता. आयुष्याचं भविष्य पाहण्यासाठी आज कुस्तीकडे पाहिलं तर काय वावगं ठरणार नाही. हाताची नोंदर काढण्याचा प्रयत्न चालू आहे. श्रद्धा खालून निघण्याचा प्रयत्न करते. अशी कुस्ती चालू आहे. मुली लढाई लागलेली आहेत. शबास.
मुलींची कुस्ती बघू द्या मला आता मग.
शबास. भैया देवकते आलेला आहे, त्याचा जोडीदार ताबडतोब या अविराज माने.
या ठिकाणी सागरदादा इंगळे यांचंही या ठिकाणी आगमन झालं, त्यांचंही मनपूर्वक सरशाचं स्वागत आहे.
शबास. शरद शिंदे यांच्याकडून अविनाश गावडेला 200 रुपयाचं बक्षीस. ओंकार सुपे, पिंटू सुपे पैलवानचा चिरंजीव आणि अभिषेक सुगरे जिओ अशी कुस्ती लागते. जजुरत शिंदे पैलवान त्या कुस्तीसाठी पंच आहेत. कुस्ती करा रोहिणी श्रद्धा, डाव मारून कुस्ती करा.
शबास शबास. चार कुस्त्या चालू आहेत आणि रोहिणी पुन्हा आक्रमक झालेली आहे आणि श्रद्धा खालून निघण्याचा प्रयत्न करते. शबास, काही घडू शकत. एक चार पाच गयो. करा की टाळ्या जरा मुलींसाठी. आणि टाळ्या करणारे आपली मुलं कुठं आहेत बघा, त्यांच्या तोंडात काय, दाढत काय. बापू कोकाटे, सरपंच सराटी, आपण आखाड्यात या आणि कुस्ती बरोबरी सोडवा. कुस्ती चांगली झालेली आहे. हा श्रद्धा सोडा, रोहिणी सोडा. टाळ्या करा दोन्ही मुलींसाठी. कुस्ती बरोबरी सोडवली. कुस्तीचा अंत बघायचा नसतोय, कलात्मकता बघायची असते. रोहित दादा चव्हाण यांच्याकडून.